इथं असं काय झालं ना, इथं का पोलीस जमा झाले, थांबा सांगतो. तर हॅलो गाईज, कॉलेजमध्ये रोहन दाखवते आपल्या गांधीजीचा त्यांना फोटो बनवला. तुम्ही बघू शकता नोटर बघा कसं गांधीजी कलर केला त्यांना, एकदम रॉकस्टार गांधीजी वाटू राहिले. कॉलेजला होता हाफ डे, म्हणून आम्ही ठरवलं आज जायचं शेगावला. तर आम्ही चार मित्र निघालो सरळ शेगाव. शेगावमध्ये गेलो आपण आणि आपण गेलो मग सरळ आपल्या मित्राच्या घरी. त्याचं नाव आहे अतुल. अतुलच्या घरी भेट देऊन आणि चाय नाश्ता करून आपण सरळ निघालो आनंदसागर. मित्रांनो, खूप वर्ष झाले मी आनंदसागरला आलो नाही, तर या वर्षी काय बदल झाले चला बघू. आणि खूप दिवस झाले अतुलची आणि आपली भेट झाली नाही, काऊन की अतुल राहतो शेगावला, आपण राहतो खामगावला.
चालू की जिम जिम सोडली बाबा, सोडली काऊन रे?
हा, अरे ते कॉलेजचं.
भावांनो, तुम्ही रोज ब्लॉग बघता पण सबस्क्राईब करत नाही. तुम्ही बघू शकता की फक्त 25% लोक आपला सबस्क्राईब करतात, बाकीचे फक्त आपला DailyVlog बघतात. तर असं करू नका, प्लीज सबस्क्राईब करून टाका. तुम्ही विचार करत असाल की मी शेगावला आलो आणि काही व्हिडिओ एडिट केला की नाही, तर मित्रांनो मी व्हिडिओ एडिट केला आहे. मी आधी ID mention करतोय, त्याच्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता मी शेगावचा व्हिडिओ एडिट केला आहे. आणि या ब्लॉगमध्ये तर मी पूर्ण आनंदसागर दाखवू शकत नाही, म्हणून मी एक एक सेकंडची क्लिप ठेवतो, तुम्ही ते बघा. मित्रांसोबत आज आनंदसागरला येऊन खरंच मनाला खूप खुशी झाली. खुशीमुळे सनी पागल झाला. तुम्ही बघू शकता कसे जाळ्या करूला. मग आम्ही सरळ निघालो घरच्या रस्त्यानं आणि घरच्या रस्त्यानं जाताना आपल्याला दिसलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे शेगावर सगळ्यात मोठा पुतळा.
लिहू का? चलो. हा.
मग अतुलला दिला घरी सोडून. शेगावच्या रोडवरची नजारा एन्जॉय करता आम्ही सरळ निघालो मग खामगाव. खामगावमध्ये आपल्या भेटला आपला फॅन, तो म्हणा दादा मला घे ब्लॉगमध्ये घेतलं. मग भावांनो, जर ब्लॉग आवडला असेल तर आपल्या पेजला फॉलो करून घ्या आणि YouTube वर बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये.